अहिल्यानगरात कोटी रुपयांची सोन्याची चोरी फोडली, एकावन्न लाखांचा मुद्देमाल जप्त. पोलिसांनी एक कोटी चोरीत पश्चिम बंगालमधील आरोपींना घेतलं ताब्यात. अहिल्यानगर शहरातील सोनार व्यापाऱ्याच्या दुकानातून तब्बल एक कोटी एक लाख पाच हजार किमतींचे सोन्याचे दागिने चोरून पळालेल्या सहा सदस्य टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेनं पर्दाफाश केला. कारवाईत पाचशे बहात्तर पूर्णांक पंच्याहत्तर ग्राम रुपये एकावन्न लाख तेरा हजार सातशे पंच्याण्णव किमतींचा सोने मुद्देमाल पश्चिम बंगालमध्ये हस्तगत करण्यात आला. फिर्यादी कृष्णा देडगावकर वय बत्तीस यांच्या सावेडी रोडवरील सोनार दुकानात काम करणाऱ्या दीपनकर माजी, सोमिन बेरा, सोमनाथ सामंता, अनिमेश दुलोई, सत्तू बेग व स्नेहा बेरा यांनी विश्वासघात करून दागिने चोरी केले. या प्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे सोळा दोन तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल आहे. माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. तपासादरम्यान आरोपी हे अमरागिरी, हावरा, पश्चिम बंगाल इथं असल्याची माहिती मिळताच पथकानं धाड टाकली. कारवाईत सोमेन शांती बेरा उर्फ कार्तिक, दीपनकर अरुण माजी, अनिमेश मनोरंजन दोलुई, सोमनाथ जगन्नाथ सामंता हे चार आरोपी ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व दोन साथीदार संतू बेरा व स्नेहा बेरा यांची नावं सांगितली. तीन आरोपींकडून पाचशे बहात्तर पूर्णांक पंच्याहत्तर ग्राम सोन्याचे दागिने एकावन्न लाख तेरा हजार सातशे पंच्याण्णव किंमत जप्त करण्यात आली. मुद्देमाल कोतवाली पोलिसांकडे जमा करण्यात आला. पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, शाहिद शेख, गणेश धोत्रे, फुरकान शेख, दीपक घाटकर, भीमराज खरसे, राहुल डोके, सतीश भवर व प्रशांत राठोड यांच्या संयुक्त प्रयत्नातून झाली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.